वारीच्या पार्श्वभूमीवर विमल अहिरे चॅरिटेबल ट्रस्ट आणि अखिल विद्यासागर कॉलनी मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि फराळ वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. पायी चालत विठ्ठल दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांसाठी काहीतरी मोलाचे करण्याची इच्छा होती, त्यामुळे अन्नदानाबरोबरच डॉक्टरांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केल्याचं जयेश कटके यांनी सांगितलंय. तर डॉक्टर चंद्रशेखर अहिरे यांनी मी गेल्या पंधरा वर्षापासून वारकऱ्यांसाठी वैद्यकीय सेवा देत असून शिबिरात विविध तपासण्यांसह आवश्यक औषधांचे मोफत वाटप केले जाते. आजच्या शिबिरात पाचशे ते सहाशे रुग्णांची तपासणी करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या सेवा अभावी उपक्रमामुळे हजारो वारकऱ्यांना शारीरिक आरोग्य आणि मानसिक समाधान मिळाले.
साठी, या सर्व वारकरी बंधू भगिनींसाठी आम्हाला काहीतरी मोलाची सेवा द्यायची होती. अन्नदान सर्वप्रथम सगळ्यात मोठं दान असून त्याच्याबरोबरच जे मेडिकल कॅम्प आम्ही इथे आयोजित केलेला आहे डॉक्टरच्या यांच्या स्वरूपातून, हा सर्व मोठं आमचं एक कार्य इकडे आम्ही करू इच्छितो.
आपलं हे किती वर्ष आहे?
हे आता सध्याचं दुसरं वर्ष आहे, पण विमल चॅरिटेबल ट्रस्ट डॉक्टर आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून मागच्या पंधरा वर्षापासून सतत हे कार्य चालू आहे.
डॉक्टर साहेब, आपण किती वर्षापासून ही सेवा देत आहात?
गेले पंधरा वर्ष झाले विमल अहिरे चॅरिटेबल ट्रस्टकडून आम्ही सर्व वारकरी भक्तांना आम्ही सेवा पुरवतो. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सगळे मेडिकलचे टेस्ट करतो, शुगर तपासणी, बी पी तपासणी, औषध वाटप, फराळ वाटप, आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करतो.
आतापर्यंत किती रुग्ण आपल्याकडे आले आहेत?
आत्तापर्यंत आमच्याकडे आता एक सा पाचशे सहाशे प्रमाणामध्ये रुग्ण आम्ही बघितलेले आहे आत्ता आजच्या कॅम्पमध्ये. आता आम्ही सासवडला आमचा एक प्रमुख कॅम्प असतो, दरवर्षी सासवडला आम्ही कॅम्प घेतो, तिथं आमच्याकडं एक लाखोचे भाविक आणि पब्लिक असतात आणि आम्ही त्यांना सगळ्यांना सेवा प्रोव्हाइड करतो.
म्हणजे आपला कॅम्प नेमका पुणे, अ, सासवड, अजून कुठे? म्हणजे या दोन ठिकाणी.
सासवड आणि पुणे दोन जागी आमचा कॅम्प असतो, दोन जागी आमचा एक दिवस असतो पुण्यामध्ये, एक दिवस सासवडला असतो.
आणि दोन दिवसाचा किती दिवस हा कॅम्प चालतो आपला सासवडमध्ये? आणि नेमका या रुग्णामध्ये कोणता अ, प- आजार आढळला जातो?
हो, ह्याच्यामध्ये आम्हाला जे आता जे आपलं जे पोटाचे विकार जे असतात सध्या, जसे वारकरी लोक जे प्रवास करतात यांच्या पाण्याचा प्रॉब्लेम असतो, त्यांना वेळोवेळी पाणी चांगलं भेटत नाही, त्यामुळे जास्त करून ह्यांना पोटाचा विकार जास्त येतात, उलटी जुलाचे प्र जास्त आम्ही पेशंट बघतो. दुसरे त्यांचे पाय दुखणे, गुडघे दुखणे हा प्रकार खूप जास्त असतो. त्यासाठी आम्ही ह्यांना तशा प्रकारचे औषधं, ओ आर एस वगैरे आम्ही त्यांना सगळं प्रोव्हाइड करतो, जेणेकरून त्यांना भविष्यात पुढे काही त्रास नको व्हायला.
आपण यासाठी काही शुल्क आकारता का?
आम्ही एक रुपये शुल्क आकारत नाही, आमच्याकडून आमच्या सेवाभावाने आम्ही फ्री ऑफ कॉस्ट सगळं ट्रीटमेंट देतो. आम्ही
आपण अ, वा- वारकऱ्यांना काय अ, म्हणजे आव्हान काय करू इच्छिता आपण?
आम्ही एक मागवतो, तुम्ही स तुम्ही स्वच्छ राहावा, निरोगी राहावा, आहार टायमावर घ्या, जेवण व्यवस्थित घ्या, हेच आम्ही सांगतो.
आपण काय आव्हान करू इच्छिता वारकऱ्यांना?
आव्हान सर्वप्रथम हेच आहे आणि सगळ्यात मोठं की तुम्ही सेफ राहा, तुम्ही प्लस तुमच्याबरोबर वारीत जे काही आहेत लोक, लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांची मनापासून काळजी घ्या.
हम्म.
धन्यवाद.
हम्म.
आपण पाहत आहोत, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून हे या वारीचं आयोजन.